नाईटला 100 रुपये मिळायचे. सात आठ गाणी वगैरे ठरलेली असायची.
अरे
मग त्याच्यामध्ये माझा फेवरेट हिरो गोविंदा असल्यामुळे गोविंदाचे मी सगळे सगळे गाण्यावर डान्स करायचो.
अरे वा. अरे वा. अरे वा. मग तिथून सिनेमाकडे कसं काय पाऊल वळलं म्हणजे?
सिनेमा तसं खूप अट्रॅक्शन नाही नाही, ट्विस्ट काय नाही.
काय ट्विस्ट एखादा?
सिनेमा आम्ही लहान असतानाच जत्रेमध्ये दुर्बीण मिळायचे आणि दुर्बिणीला 10 रुपये, 7 रुपये असायचे. मग तेवढे पैसे नसायचे. मग आम्ही एक शोध लावला की बल्ब गेलेले असायचे, ज्यांच्या घरी लाईट असायचे, बल्ब गेलेले उकरंड्यावर फेकून द्यायचे. मग तो बल्ब आम्ही घेतला, त्याच्या पाठीमागे ते ब्लॅक असतं ना, ते काढायचं, मग त्याच्यात पाणी भरायचं आणि त्याला दोरीनं बांधायचं आणि त्याची दुर्बीण बनवायचो आम्ही.
काढून हा. अरे वा.
आणि त्या दुर्बिणीपेक्षा ह्याचा सिनेमा खूप मोठा दिसायचा.
अरे बाप, क्या बात.
आणि तो 1 रुपयाला पाच फिल्म मिळायच्या पूर्वी जत्रेमध्ये.
बरोबर.
मग त्या फिल्म घ्यायचो आम्ही आणि जी वही असायची, वहीच्या वरचा जो कडक भाग असतो, त्याला आपण पुट्टा म्हणतो, त्याला फिल्मच्या आकाराचं कापायचं.
बरोबर.
आमची घरं तशी खूप अशी पडझड असलेलीच घरं, मातीचे वगैरे, दरवाजाला 10-12 भोकं असायचे. त्या भोकाचा आम्ही वापर करायचो आणि त्याच्यातून आरशाचा फोकस आत घ्यायचा भिंतीवरती.
अरे वा.
आमच्याकडे एक मर्फीचा रेडिओ होता. मग आई आणि वडील बाहेर कामावर गेले की मी घरात एक रांजण होतं, त्या रांजणातलं पाणी सगळी मुलं आम्ही मित्र बाहेर फेकायचो, तो रांजण खाली करायचो, त्याच्यात मर्फीचा रेडिओ लावायचा.
<laughs> अरे वा.
मग तो काही बडबडायचा, इंग्लिश, कन्नड, काय बडबड हा, आणि पडद्यावर आम्ही पिक्चर लावायचो.
काही असेल.
असा आमचा तो प्रवास पिक्चरचा होता.
बापरे.
त्यानंतर आम्ही ऍक्टिंग करायचो आणि वेगवेगळ्या काचा, बाटलीच्या काचा ज्या असतात रंगीत, त्या काचा मुलांना द्यायचो बघायला आणि आम्ही हा, आणि मग त्यांना रंगीत सिनेमा बघायसाठी मग आम्ही हिरो व्हायचो, विलन व्हायचो, ऍक्टिंग करायचो.
बरोबर. कॅलिडोस्कोप सारखं. अरे वा. अरे वा. अरे वा, क्या बात आहे.
असं सगळं सिनेमा तेव्हापासून आहे.
मग पहिला सिनेमा कुठचा केला म्हणजे जेव्हा एंटर झाला तेव्हा?
पहिला सिनेमा मी केला
ऍज अ डिरेक्टर की ऍक्टर?
नाही, मी ऍज अ उन्मेष अमृते म्हणून माझा मित्र आहे.
बर.